नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. गुंजवणी प्रकल्पाच्या मुख्य जलवाहिनीचे काम जुलै दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आदेश. जुलै दोन हजार सव्वीस पर्यंत गुंजवणी प्रकल्पाच्या मुख्य वितरिकेचं काम पूर्ण करून पाणी पुरंदर आणि भोर त्याचबरोबर वेल्हा तालुक्यातील शेतीला उपलब्ध करून देण्याचे आदेश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले आहेत. पुरंदरचे आमदार विजय शिवतरे यांनी अधिवेशन काळात गुंजवणी प्रकल्पाबाबत बैठक घेऊन मार्ग काढण्याची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. त्यानुसार ही बैठक आज मंगळवारी विधानभवन मुंबई येथे पार पडली. यावेळी बैठकीला जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार विजय शिवतरे, कृष्णा खोरे महामंडळाचे कार्यकारी संचालक हनुमंतराव गुनाले, अधीक्षक अभियंता एस टी धुमाळ, कार्यकारी अभियंता स्वप्नील कोडुलकर, उपअभियंता नयन गिरमे यांच्यासह एल अँड टी कंपनीचे अधिकारी उपस्थित होते. गुंजवणी प्रकल्पाला सन दोन हजार एकोणीसमध्ये तेराशे तेरा कोटी रुपये खर्चास मान्यता मिळाली होती. परंतु कोविड आणि मधल्या काळातील कुर्मगतीमुळे प्रकल्प अनेक वर्ष लांबला. त्यामुळे प्रकल्पाच्या किमतीत वाढ होऊन जवळपास अठराशे ब्याण्णव कोटी रुपये इतकी प्रकल्पाची किंमत झाली. आजच्या बैठकीत या सुधारित रकमेच्या मान्यतेसाठी राज्य तांत्रिक सल्लागार परिषदेने वीस दिवसात प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर मांडावा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. याशिवाय मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत प्रकल्पातील लघुवितरिका आणि उपवितरिका पूर्ण कराव्यात, जेणेकरून थेट शेतात पाणी पोहोचेल, असेही निर्देश यावेळी देण्यात आल्याचे आमदार शिवतरे यांनी म्हटलंय. याबाबत आमदार विजय शिवतरे यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, लोकसभा निवडणुकीवेळी माघार घेताना मी गुंजवणी, I T park आणि आंतरराष्ट्रीय विमानतळ असे प्रकल्प मार्गी लावण्याच्या आश्वासनावर थांबण्याचा निर्णय घेतला होता. त्याचाच एक भाग म्हणून आज ही बैठक झाली. एल अँड टी कंपनीला जलवाहिनीच्या कामासाठी सध्या निधीची अडचण भासू नये म्हणून आवश्यक तरतूद करण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जलसंपदा विभागाला आदेश दिले आहेत. याशिवाय कालबद्ध नियोजन करून प्रकल्प पूर्ण करण्यास सांगितलंय. त्यामुळे गुंजवणीचं पाणी आता दृष्टीपथात येणार असून तीनही तालुक्याच्या शेतकऱ्यांसाठीही आनंदाची बाब आहे. गेल्या अनेक वर्षापासून माझा सुरू असलेला लढाई आता अंतिम टप्प्यात येतोय, असंही विजय शिवतारे यांनी म्हटलंय. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.